नमस्कार, दिव्य लोकभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बीड पोलीस दलातर्फे नशामुक्ती जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीच्या माध्यमातून नशामुक्तीसाठी बीडमध्ये जनजागृती करण्यात आली. या रॅलीमध्ये पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, पोलीस उपाधीक्षक सचिन पांडकर व बीड पोलीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड. चला करूया नशामुक्त बीड, चला करूया नशामुक्त बीड. अंमली पदार्थापासून दूर राहा, अंमली पदार्थापासून दूर राहा. आपले भविष्य दूरवर पहा, आपले भविष्य दूरवर पहा. दिसला कुणी गांजावाला, दिसला कुणी गांजावाला, संपर्क करा बीड पोलिसाला, संपर्क करा बीड पोलिसाला. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड. चला करूया नशामुक्त बीड, चला करूया नशामुक्त बीड. नका लावून घेऊ व्यसनाची साडेसाती, नका लावून घेऊ व्यसनाची साडेसाती. होईल तुमच्या सुखी संसाराची माती, होईल तुमच्या सुखी संसाराची माती. रहा तंदुरुस्त बना निर्भीड, रहा तंदुरुस्त बना निर्भीड. चला करूया नशामुक्त बीड. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड. चला करूया नशामुक्त बीड, चला करूया नशामुक्त बीड. रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड, रहा तंदुरुस्त आणि बना निर्भीड. चला करूया नशामुक्त बीड, चला करूया नशामुक्त बीड. अंमली पदार्थ. रहा तंदुरुस्त आणि बना.
भारत सरकारतर्फे तेरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट अ, जो आम्हाला अ, याच्यामध्ये ड्रग्सच्या बाबतीत अवेअरनेस ड्राईव्ह घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळी वेगवेगळी अवेअरनेस ड्राईव्ह आम्ही सुरू केलेली आहे. त्यामध्ये शाळामध्ये जाऊन भेटी आहे, सोशल मीडियावर अवेअरनेस आहे, तो ड्रग्सचे प्रोज अँड सगळ्या लोकांना जे इश्यूज आहेत ते आम्ही सांगणार अ, सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि तेच ड्राईव्हमधून हे बाईक रॅली होती. ते बाईक रॅलीचा उद्देश हेच आहे की आपण बीडकरांना एक मेसेज आपण शेअर करू पोलीस विभागामार्फत की ड्रग्सला नको म्हणायचे आहे, बीडला ड्रग्स फ्री करायचे आहे आणि तीच मोहीमच्या अंतर्गत आम्ही उद्या मॅरेथॉनसुद्धा आयोजन करत आहे. हे सगळ्यांचा पर्पज एकच आहे, प्रिव्हेन्शन, की लोकांना आम्ही एज्यु एज्युकेट करू आणि लोकांना हा जो एक वाईट सवय आहे त्याला वापरण्यासाठी आम्ही त्याला पाबंद करू.
आज या रॅलीमध्ये बहुतांश पोलीस कर्मचारी दिसले, मात्र.
जेवढे लोक आपले मॅरेथॉनमध्ये यायला इच्छुक आहे ते त्यांनी यायला पाहिजे. हे एक संदेश आहे, आपली एकजुटताचा एक संदेश आहे की आपण बीडमध्ये अशा कुठल्याही प्रकारचा आता आपण ड्रग्स टॉलरेट करणार नाही. तो आमच्या जो मॅरेथॉनच्या बाबतीत सगळे लोकांना ओपन इन्व्हिटेशन आहे. जेवढे लोक जास्त त्यामध्ये सहभाग दिले त्याचा एक रिझल्ट हेच असणार की आपण सगळे लोक एकत्रित आहोत आणि नशेच्या खिलाफ आहोत.
तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का? तर मग आता चिंताच करू नका, कारण बीडमधील बार्शी रोडवरच्या हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था. त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था, एसी लॉजिंगची सोय सुद्धा आहे. तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईसला संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका. धन्यवाद.